नमस्कार मित्रांनो, आज रक्षाबंधन निमित्त बहिणीला आणायला चाललो होतो. गाडी पंक्चर झालेली आहे मित्रांनो. गॅरेज पण नाही इथं जवळ आहे. बघा तुम्ही, मेन रोड आहे. बघा, गाडी पंक्चर झालेली आहे मित्रांनो. जवळपास गॅरेज पण नाही आहे. काय करावं काही समजत नाही आहे मित्रांनो. तर बहिणीला आणायला निघाले असेल तर गाडीचं हवा वगैरे चेक करून घ्या, तरच बाहेर निघा मित्रांनो. आता लोटीत न्यावं लागणार आहे मित्रांनो गाडी. बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा, ही गाडी मित्रांनो आपली. बघा, हे बघा मित्रांनो, जवळपास कुठंच गॅरेज नाही आहे. हे दुकान आहे पण ते पण बंद पडलेलं आहे मित्रांनो. कमेंट करा मित्रांनो. लासूरच्या पुढं निघालेलो आहे मी. बघा, गाड्या भरपूर चालू आहे. तुमची एखाद्या वेळेस अशी गाडी बंद पडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. इकडं तुम्हाला दिसतंय दुकानं पण मग ते हॉटेल वगैरे आहे चहाच्या तिथंच बघणं आहे. एखादं पंक्चरवाला जवळपास कुठं असेल तर विचारून बघावं लागेल मित्रांनो. भेटूया गाडी पंक्चर काढल्याच्या नंतर.